आज आपण घरना वडील मुलगा आहेतच आणि आप आपण काही सहकार्य नाही करा बुवा परिवारमा, तर आपले त्यावेळेस मला खूप वाईट वाटे की मन काहीच योगदान नाही परिवारमा.
बरोबर. तुला काय सांगतात
मी मी अपंग व्यक्ती आहे, दिव्यांग आहे, बराबर. पण दोन पायवाला व्यक्तीसले, सुदृढ व्यक्तीसले एकच सांगणं आहे की तुम्ही मनासारखा व्यक्ती जरी काहीतरी करू शकस, मेहनत मजदुरी करू शकस, प्रपंच चालवू शकस, घर सांभाळू शकस, तर तुम्ही दोन पायना व्यक्ती हार नका माना.
तुम्ही का नाही
काही आता जसं समाजमा कोणी फाशी लायलेस थोडासा कारणसाठी, कोणी काय प परिवारासाठी म्हणजे हार मानले तर लोक, तशी हार नका माना दादा हो, बराबर. हिंमत करा, बराबर, संघर्ष करा. जीवन हा एक संघर्ष आहे बुवा, हा काही खोटं नाही आहे. भरणपोषणासाठी एक ब- लहान भाऊ, आई वडील त्यासले मोलमजुरीला जाणं पडे आणि मी एकटा घर बसेल लागू, मला चांगलं नाही वाटे की नस आकडा यायलेत, पाय आकडा यायलेत, पण घरवालाच नाही, वडील नाही, तेच नाही, आय आई वडील नाही, तेच नाही, म्हणजे काही कुठली कमी ठेई नाही, तेच नाही हां तेच नाही गण उपचार कर.
हां कुठली कम्युनिटी?
तर आपण बी काही एवढं हार नाही मानी.
बरोबर
आपण बी खेडागावमा राहायचं नाही, जेवढं शिक्षण करता येस तेवढं शिक्षण आपण कर.
बरोबर. शिक्षण कितलं होईना आपलं?
दहावी बारावी बारावीपर्यंत करेल दादा म्हणी.
गावलं शिक्षण होईना.
हां, गावले. मी सुरुवातले थोडं पेंटरना ठिकाणी काम कर काम करानंतर हां पेंटरना ठिकाणी थोडं आपले जे अवगत होतं ते नॉलेजनुसार काम कर दोन चार वर्ष तेव्हा काळात.
हां, पहिले काम करेल. हां हां
त्यानंतर मग आपण एक ट्रायसिकल जी अपंगसनी तीन चाकी सायकल राहस, मग तिनावर थोडं विमल गुटखा विकाना नाकावर, चिकवाडी नाकावर चालू कर.
हां हां हां
मग तडे दोन चार पाच वर्ष आपण तडे वितावात.
हां.
आज आपले मायबापच ना भरोसे राहता येवा नाही, आपण गाव सोडीसनी आडे येलेत, आपले काहीतरी करी दे काढणं पडेन.
नमस्कार मित्र सोन, Jay khandesh, Mana Khandesh आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. एक नवीनच मोटिवेशन स्टोरी motivational स्टोरी आम्ही तुमनं समोर आहो. भाऊन त्या तुम्ही देखील आज भाऊन त्या दिव्यांग आहेत, तेचले म्हणजे चालता येत नाही, पण तरी तेचनी आयुष्यमा हारणे म्हणजे आज पोरे चांगला हट्टा कट्टा राहतस, तंदुरुस्त राहतस, पण काही कराने धमक नाही. आज भाऊन त्या दिव्यांग आहेत तरी सुद्धा हा व्यवसाय करतात आणि व्यवसाय करीस नाही, स्वतः व्यवसाय करीस नाही, परिवारना बाहेर एकच नाही तो दोन व्यवसाय. भाऊन त्या सुरतमा कस काय होणार आणि व्यवसायाकडे कस काय वळणार. भाऊ, तुमचं स्वागत आहे Mana Khandesh. तुमचं नाव काय?
राम राम दादा, मन नाव सतीश निंबा पाटील शे.
हां, अच्छा,
मन गाव सुंदरपट्टी, तालुका अंमळनेर, जिल्हा जळगाव शे.
हां,
माले सुरतमा येवाले कमसे कम सतरा अठरा वर्ष व्हायलेत.
बरोबर,
तर असं आहे दादा, सुरतमा येवानं कारण म्हणजे दोन हजार पाच सहा वे वेळेस आम्ही आडी येल होतो, परिस्थिती बहु खराब होती.
हां हां
त्यानंतर कसं आहे की भरणपोषणासाठी एक ब लहान भाऊ, आई वडील त्यासले मोलमजुरीला जाणं पडे आणि मी एकटा घर बसेल लागू, मला चांगलं नाही वाटे की मी दोन भाऊ दोन बहिणी आहे आम्ही.
हां. कितला भाऊ आहेत? हां,
बहिणी गावकडे आहेत, बहिणीसनं लग्न होई जायले, भाऊला आई लहानपणपासून शे दादा, ज जन्मता जे म्हणजे लहानपणी चार वर्ष न असताना मी आजोड गहू मामाना गावले तवय तडे असं एकाएक लस देल होती त्यांना कारणतून सांगतस मला तर काही आठच नाही, पण सांगतस आई वडील वगैरे तिकडे लोक सांगतस की बुवा असं हवा लागाना कारणतून होईल बुवा, नस आकडे यायलेत पाय आकडे यायलेत, पण घरवालाच नाही वडील नाही तेच नाही आय आई वडील नाही तेच नाही म्हणजे काही कुठली कमी ठेई नाही तेच नाही हां तेच नाही गण उपचार कर गण माल इकडे तिकडे लग्या तिकडे तिकडे गण तेच नाही कर तेच ना मुजब बराबर त्यावेळेस जे तेसले जमणं ते तेच नाही कर आपला साडे.
नाही मग तुम्ही आईची हालत होई नाही, कसं काय नाही, जन्मता हा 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 बरोबर. कुठली कमिटी आई वडील वगैरे सपोर्ट आहे. हा
पण आज भगवानले ते काही मंजूर नाही होतं तर आपण बी काही एवढं हार नाही मानी.
बरोबर
आपण बी खेडागावमा राहायचं नाही, जेवढं शिक्षण करताय तेवढं शिक्षण आपण कर.
बरोबर. शिक्षण कितलं होय ना आपलं?
दहावी बारावी बारावीपर्यंत करेल दादा म्हणी हां गावले.
गावलं शिक्षण होय ना?
नंतर मग एटी के डी यशवंतराव मुक्त विद्यापीठ मा शिक्षण चालू आहे मा प्रताप कॉलेजले बाहेरून हां ग्रॅज्युएशनमा.
हा अच्छा, ग्रॅज्युएशन चालू आहे.
तर आता असं जे सुरतमा दोन हजार पाच सहामा आम्ही आडे उनूत त्यानंतर परिस्थिती बहु खराब होती.
हा हा
त्यानंतर येवानंतर काय कामधंदा बुवा कराना, आई वडील लहाना भाऊ भाऊनं काही वय नाही होतं त्यावेळेस.
हा वडील त्या काय आई वडील सांगत नाही काम कर, पण तुम्हाला इच्छा मुजब तुम्ही काम करणार.
हां हां इच्छा मुजब. तर आपले कसं आहे आज आपला Khandesh म्हण आहे की लोटाभर पाणीने देश लेकरू जळ ला वाटच बुवा. पण आज आपण घरना वडील मुलगा आहेतच आणि आप आपण काही सहकार्य नाही करा बुवा परिवारमा, तर आपले त्यावेळेस मला खूप वाईट वाटे की मन काहीच योगदान नाही परिवारमा.
बरोबर बरोबर बरोबर.
मग त्यानंतर मी सुरुवातले थोडं पेंटरना ठिकाणी काम कर काम करानंतर हां पेंटरना ठिकाणी थोडं आपले जे अवगत होतं ते नॉलेजनुसार काम कर दोन चार वर्ष तेव्हा काळात.
हा पहिले काम करेल. हा हा
त्यानंतर मग आपण एक ट्रायसिकल जी अपंगसनी तीन चाकी सायकल राहस, मग तिनावर थोडं विमल गुटखा विकाना नाकावर चिकवाडी नाकावर चालू कर.
हा हा हा
मग तडे दोन चार पाच वर्ष आपण तडे वितावात.
हा
मग त्यानंतर जसं जसं प्रगती होत गई आपली बराबर, त्यानंतर आपलं दोन हजार बारामा सव्वीस जानेवारी दोन हजार बारामा लग्न व्हायनं.
हा हा हा
त्यानंतर जिम्मेदारी होणी परिवारनी मनावर की चला बुवा आता दोन ना चार हात व्हायले तर आता आपले काहीतरी करणं पडीन.
करणं पडेल.
आज आपले मायबापच ना भरोसे राहता येवा नाही, आपण गाव सोडीसनी आडे येलेत, आपले काहीतरी करी दे काढणं पडीन. मग त्यानंतर एक म्हणे बॅटरीसना बिझनेस चालू करा.
हा
बॅटरीसना बिझनेस म्हणजे जसं शाकभाजी मार्केटमा लाईटनी जरूरत राहस, हां ते आपण पुरावत गो शाकभाजीवाला असले लाईट बॅटरी वगैरे तो व्यवसाय जो आपण जवळजवळ हे बारा ते चौदा वर्ष तो करा आपण.
हा लाईट लाईट हा बरोबर.
आणि त्यानंतर परिस्थिती अजून दादा एवढी विकट लिधी, देवनी आपली परीक्षा लिधी दोन हजार वीसमा जेव्हा कोरोनाना काळ होना दादा, त्यानं मग आपला जो बिझनेस आहे जो धंदा आहे तो पुरा ठप्प होई गया.
हा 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 बरोबर.
त्यानंतर हालत म्हणजे एवढी कफोडी होई गई, पण त्यानंतर बी आपण हिंमत हारू नाहीत, आपण संघर्ष करा जीवन संगे की नाही भगवानने आपले जरी वाचाडले नवीन जिंदगी दिले तर त्यांना काहीतरी आपण एकदम सदुपयोग करसूत बुवा.
हा हिंमत नाही अरे संघर्ष करा. हा
हिंमत नाही हारलेली सनी आपण एक नाश्तानी लारी चालू करी तडे मतलब जे घरवाली से ते तडे सांभाळत नसताना लारी आपण आऊ नंतर टॅम्पा लिधा, टॅम्पामा विमल गुटखानं पाननं जे आपले आई जागावर आपले एक दीड वर्ष होई चालणार ते.
आणि आता नाश्ता लारी बी चालू करेल. हा बरोबर. हा आई जागा कितला वर्ष होणार? एक दीड वर्ष चांगलं चालणार ना.
हां, तर व्यवस्थित आहे आपलं भरणपोषण, घर खर्च निंग निंगी जास, आपले वेडी जास, मायबापना लोकसना आशीर्वादतून आणि भगवानना दयातून.
काय सांगशात तुम्हाला सारखा असा आज तुम्ही दिव्यांग आहेत तरी सुद्धा इथलं करण चांगला हट्टाकट्टा पुरे, काय सांगशात
मी मी अपंग व्यक्ती आहे, दिव्यांग आहे बराबर, पण दोन पायवाला व्यक्तीसले, सुदृढ व्यक्तीसले एकच सांगणं आहे की तुम्ही मनासारखा व्यक्ती जरी काहीतरी करू शकस, मेहनत मजदुरी करू शकस, प्रपंच चालवू शकस, घर सांभाळू शकस, तर तुम्ही दोन पायना व्यक्ती हार नका माना.
तुम्ही कार्य?
काही आता जसं समाजमा कोणी फाशी लायलेस थोडासा कारण साडे, कोणी काय प परिवारासाठी म्हणजे हार मानले तर लोक, तशी हार नका माना दादा हो, बराबर. हिंमत करा, बराबर संघर्ष करा. जीवन हा एक संघर्ष आहे बुवा, हा काही खोटं नाही आहे, बराबर. दुनियाમાં गण काम आहे, धंदा आहे, करणारे सर्व काही आहे, बराबर. हिंमत ठेवा, काम करा दादा, परपंच चालावा बस. आपण तर चालना जातस, पण आपला मागे परिवारनी काय हालत वस ते बहु खराब आहे दादा. समाज असा आहे ना घोडे बसू देस ना पाय चालू देस, म्हणजे पलपलवर भगवान आपली परीक्षा लेस दादा. ते परीक्षा मग उत्तीर्ण होणं तरच आई आपली इन्सानी येते आणि तेलच जीवनले बुवा खरा अर्थच आहे. आपण गावातून आड येले नाव कमावा साडे तर आज चार लोकसले आपला अभिमान वाटा वाटायला पाहिजे, असं काम करा ना दादा. बस आवडच मन बोलणं शे, बराबर. Jay khandesh.
Jay khandesh, जय महाराष्ट्र. तर देखा मित्र सोन भावने कितला मस्त संदेश दिला की मी जरी अपंग आहे, दिव्यांग व्यक्ती जरी साहस करू शकस, परिवारले परिवारनं साठी करू शकस, तर तुम्ही ते चांगला आहे, तुम्ही ज्या हट्टाकट्टा तुम्ही सुद्धा करायला पाहिजे. भाऊन तेच पाहिजे गैर शिकासारखा आणि गैरा संघर्ष करा आणि कुठे ना कुठे परिवारले सपोर्ट व्हायला पाहिजे, आपण परिवाराला बोज नाही व्हायला पाहिजेत. मनीषी भाऊन त्याचे निर्णय करा की व्यवसाय करे वळायला पाहिजे. आई एकच लाडी नाही आहे तर भावना त्याचा नाश्ताने बी लाडी चढत. आणि खास करीच महत्त्वपूर्ण म्हणजे बाईना बाईना जरी सपोर्ट आहे तर नक्की माणूस पुढे जास्त आई म्हण खरी आहे. एक सफल पुरुष मागे एक स्त्रीना आता तसंच भावना सोबत हात बाहेर लाय राहणार तेच ना पत्नी आणि भाऊ, असं तुम्ही प्रगती करा असं आमना तुमले शुभकामना आहेत. Mana Khandesh होती.